नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इगतपुरी तालुक्यातील सांजेगाव येथील तरुणाचा भर रस्त्यात कोयत्याने वार करत आणि बंदुकीतून गोळ्या झाडत खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. ऐन अक्षय तृतीयाच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे खळबळ उडाली आहे. मुंबई आग्रा महामार्गावर राजूर फाटा येथे ही घटना झाली आहे. भूषण लहामगे असं दुर्दैवी युवकाचं नाव असून तो जिल्हास्तरीय कुस्तीपटू असल्याचं समजतंय. कोयत्याने वार आणि गोळी घालून ही हत्या झाल्याचं समजतंय. बंदुकीचे तीन चार राऊंड फायर झाले असल्याची या भागात चर्चा आहे. युवकाची हत्या करून अज्ञात मारेकरी फरार झालेत. वाडीवऱ्हे आणि ग्रामीण पोलीस दल घटनास्थळी दाखल झालेत. मारेकऱ्यांचा पोलीस कसून शोध घेत आहेत.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.